आता आपल्यासोबत येवडेगावचे सुपुत्र आणि पंचायत समिती राधानगरीचे माजी उपसभापती उत्तम पाटील आपल्यासोबत आहेत. एकंदरीत या ठिकाणी आता बैठकीचं आयोजन केलं होतं. साधारण असं समजतं की जे इच्छुक होते, ज्यांनी फॉर्म भरले होते आणि जागा न मिळाल्यामुळे त्यांची त्यांना माघार घ्यावी लागली, ते नाराज असतील किंवा त्यांची नाराजी दूर करावी अशा हेतूने या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. साधारण काय वाटते ह्या पॅनलच्या बाबतीत?
अतिशय तुम्ही लाडसाहेब चांगला प्रश्न विचारला आहे. आज ही जी बैठक झाली आहे ती सर्व पक्षीय दोन तालुक्यातील करवीर व राधानगरी, आमचे शाहू आघाडीचे नेते मंडळी राहुल भाई असतील, राजेश पाटील असतील, ए वाय पाटील साहेब असतील, अरुणकुमार डोंगरे साहेब डोंगरे साहेब असतील, शेका पक्षाचे नेते संपत बापू असतील, यांनी काल या बैठकीचे एवढं नियोजन करूया असं फरमान काढला. या आज ह्या आमच्या शाहू आघाडीतून जवळजवळ दोनशे तीस इच्छुकांनी फॉर्म भरले होते. दोनशे तीसपैकी या आमच्या पॅनलमध्ये तेरा जणांना संधी मिळाली आहे. नेत्यांना असं वाटलं की बाबा हे तेरा लोकांनी संधी दिली आणि बाकीचे नाराज असतील म्हणून ह्या बैठकीचं आज इथं एवढ्यामध्ये नियोजन केलं होतं. आणि आम्ही घोटवडेच्या स्वयंभू मंदिरपाशी जी आमच्या प्रचार शुभारंभ वेळी त्या त्यावेळीच आमचा सूर एकच आणि आता बी सूर एकच. आमच्या इच्छुक उमेदवारांची करवीर व राधानगरीमध्ये कोणतीही नाराजी नाही. तसेच इच्छुका इच्छुकांची सुद्धा आणि दोन्ही तालुक्यातली गावातील प्रमुख लोक अशी कमीत कमी नऊशे ते हजार लोकांची इथे मिटिंग बोलवली आहे एवढीमध्ये. या मिटिंगसाठी सर्व पक्षांचे अध्यक्ष मान्यवर इथं येऊन आम्हाला जे मार्गदर्शन केलं आणि नेत्यांनी आमच्या सर्व नेत्यांनी असे सांगितले की तुमच्या गावात जेवढं मतदान पडेल त्याच्या पुढच्या नंतर मतदानावर तुम्हाला तिकीट द्यायचे का नाही ते ठरवू.
अच्छा,
त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यात ऊर्जा निर्माण झाली आहे. आणि आज असं सांगतो की शाहू आघाडीला विजयापर्यंत नेण्यासाठी आता कोणतीही अडचण वाटत नाही.
एकंदरीत नेते मंडळींनी जी बैठक घेतली त्यामागचा एक हेतू काय असतो की प्रत्येक निवडणुकीत नाराजांच्यामुळं पॅनेलला फटका बसू शकतोय, तो हेतू या ठिकाणी दुरुस्त झाला असं वाटतंय काय?
हो हो नाही नाही दुरुस्त होणे ना दुरुस्त होणे हे भागच झालं का. आमच्यात नाराजी टोट टोटल दोन तालुक्यात नाराज कुठंच दिसत नाही.
अच्छा,
त्यामुळं जे प्रोटोकॉल आहे ते नेतेमध्ये केलं आहे असं मला वाटतं.
एकंदरीत ह्या काँग्रेसमध्ये किंवा ह्या सर्व आघाडीमध्ये कुठलीही नाराजी नाही.
नाराजी नाही.
कुर्डुगावचे सरपंच आणि काँग्रेसचे निष्ठावंत पी एन साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते संदीप पाटील आपल्यासोबत आहेत. एकंदरीत आजच्या बैठकीला तुम्ही हजर होतात, तर काय वाटतं ह्या जी नाराजी दूर निघाली आहे किंवा नाराजी नाही असं समजलंय, याचा पॅनलवर कितपत परिणाम होईल किंवा यशापर्यंत पोहोचेल काय पॅनल?
नाराजीचा असा विषय काही ह्या आता जे आमची आघाडी जी आहे ह्याच्यात आमची कुठेही काही सुद्धा कोणाची नाराजी नाही आहे. जे काय असेल ते आता तुमच्या समोरच सर्व सर्वांचे आता तुम्ही बघितलेलंच आहे. आणि समोरचे जे आमचे आता विरोधक आहेत ते अफवा पसरवत आहेत की नाराजी आहे, हे आहे. पण ज्या पद्धतीने पी एन साहेबांनी करवीर तालुका असू दे, राधानगरी असू दे, सगळ्यांना एकजुटीने पहिल्यापासून त्यांनी हे केलेलं आहे, ठेवले म्हणजे हे केलेलं त्यांनी रा आपले हे केलेलं आहे. तर हे पाहता कुठेही नाराजी तुम्हाला दिसणार नाही. भरघोस मतांना आपलं पॅनेल निवडून येणार आहे. आणि जे नाराजी होते म्हणतो ते ते सुद्धा आता तुम्हाला दिसलेच, इथं सगळे हजर होते. आणि तसं बघायला गेला तर आता जे विरोधक आम्हाला आरोप करत आहेत की ह्याच्या अगोदरसुद्धा आमची बैठक झाली होती, त्यावेळी आम्ही त्यांना मिटवायचा आम्हीच पहिला त्यांना प्रस्ताव दिलेला होता. आणि हा प्रस्ताव दिलेला असताना त्यांनी आम्हाला जवळजवळ आता जे माजी अध्यक्ष कारखान्याचे आहेत धैर्यशील पाटील कौलवकर यांना आम्ही अकरा वाजल्यापासून सकाळी फोन करत होतो, ते रात्री साडेबारापर्यंत त्यांची आम्ही वाट बघितली. त्यांचा आम्हाला एक दीडच्या दरम्यान फोन आला रात्री की आम्ही सकाळी येतो. परत सहा वाजता आले, बसले आणि आम्हाला सात सीटा द्या आणि आम्हाला चेअरमनपद द्या असं झालं. मी आम्ही समजले आम्ही सांगितले की काय असेल ते आपण सम सर्व पक्षीय बसून परत एकदा पुन्हा त्यावर बसून आपण ठरवू. पण त्यांनी ते तसं न करता तिथून गेले डायरेक्ट त्यांनी पॅनल जाहीर केलं. पण त्यांना जे आता कॉलेजच्या बाबतीत त्यांना कुठलाही बाकीचा विचार नाही आहे. आता अफवा पसरवत आहेत ते ह्याच्या आधी काय केले, ह्याच्या आधी त्यांनीच हे सगळं केलेलं आहे, कारखान्यात त्यांनी काय काय केलेलं आहे हे बघितलेलं आहे. त्यामुळे हे सगळे जनतेला माहीत आहे. हा भूलथापांना ते कुठेही जे जनता यांना भाळणार नाही आहे. आणि आपली जी आता शे आमची आघाडी जी आहे, शेका पक्ष असेल, जनता दल असेल, उबाठा असेल, आर पी असेल, हे सर्व पक्ष जे आहे, शेका पक्ष असेल, बापूंचे असतील, हे सगळे हे सर्वजण एकजुटीने आम्ही आहे आणि भरघोस मतांना आम्ही सर्व उमेदवार निवडून आणणार असे आम्ही मनाची पूर्ण तयारी केलेली आहे. आणि हा हा विजय हा नक्की आहे आमचा.
भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संचालक रवींद्र पाटील तारळेकर आहेत. एकंदरीत आजच्या बैठकीत काय सुरू होता, म्हणजे नाराजी आहे किंवा नाही ह्याबद्दलची बैठक आयोजित केली होती, काय वाटतंय?
एकंदरीत या बैठकीत असा सुरू होता, आमच्या पॅनेलचे जे दोनशे सत्तर उमेदवारांचे फॉर्म भरले, बाकीच्यांनी ज्यांनी माघार घेतली त्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारची नाराजी नाही. त्यांच्या विश्वास ठेवून सर्व आमचे जे माघार घेतलेले उमेदवार आहेत ते प्रचार सक्रिय झाले आहेत आणि सक्रिय होऊन ते आपल्या पॅनेलची भूमिका स्पष्ट करताना आपण आपल्या गावातून भागातून या पॅनेल राजेश शाहू शैक्षणिक विकास आघाडीला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा असा त्यांनी निर्धार या ठिकाणी व्यक्त केला आहे.
आपल्या संचालक मंडळात आपले सहकारी असणारे आणि सध्या विरोधी पॅनलचं नेतृत्व करणारे धैर्यशील पाटील कौलवकर हे स म्हणजे सत्ताधाऱ्यांनी समजावून न घेतलं असा प्रकारचं काहीतरी आता आरोप करतात आपल्या थेट, काय सांगाल एकंदरीत?
हा आरोप ते पूर्णपणे बिनबुडाचा चुकीचे करतात. सत्ताधारी मंडळी त्यांना दोन सीटा देण्यावर राजी होती, परंतु त्यांना मान्य नाही. त्यांना स्वतःच या शिक्षण प्रसारकचे चेअरमन व्हायचं होतं आणि स्वतःच चेअरमन होऊन ही कारखाना शिक्षण प्रसारकमध्ये जी येणारी संभाव्य नोकर भरती त्यांच्या डोळ्यासमोर दिसून ते स्वतः उमेदवार होऊन हे चेअरमन व्हायच्या आपला प्रयत्न करतात. हा प्रयत्न पूर्णपणे चुकीचा आहे, कारण कारखान्यात त्यांनी चुकीच्या पद्धतीने नोकर भरती करून कारखान्यावर आर्थिक बोजा टाकण्याचा त्यांनी प्रयत्न आहे. त्याच पद्धतीने का शिक्षण प्रसारक मंडळामध्ये जाऊन तेच ते कारभार त्याच पद्धतीचा कारभार ते ते- त्या ठिकाणी करणार आहेत.
एकंदरीत जर हे अ, कुर्डुगावचे सरपंच संदीप पाटील आणि येळवडेचे उत्तम पाटील यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर या ठिकाणी जी बैठक बोलली होती त्या नाराजांची समजूत काढण्यासाठी, पण तशी नाराजी इथे दिसलेली नाही आहे. किंबहुना एकजुटीने एक ताकदीनं ते पॅनलसाठी प्रचार करताना दिसत आहेत आणि याचा परिणाम म्हणून ही हे पॅनल निवडून येईल यात शंका नाही, असा आत्मविश्वास या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.